साईडला बघू शकता रेडी टू पोझिशन मध्ये टोपा आणले. सो गाईज, भरपूर दिवसांनी तुम्हाला आता भेटत आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता इकडे पाठीमागे पाट वगैरे आहेत आणि दक्ष, हर्ष आम्ही आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे गणपती आणायला. रात्री आता वाजलेत अकरा, अजून पोरं गेलेत टेम्पून. तुम्ही त्यांची मजा बघू शकता, पुढे तुम्हाला दाखवतोय. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सो या साईडला मूर्ती घ्यायला आले आहे आणि तुम्ही या साईडला तुम्ही बघू शकता पोरं आलेले आहेत भरपूर, टेम्पो पण आलेले आहे इकडे.
ते बोलत
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया जय.
उंदीर मामा की.
मोर.
गाडी गाडी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गुड मॉर्निंग गाईज. तर आता उठलेलो आहे आणि सध्या सेंडीज बांधायचं काम चालू आहे. तर आंघोळ विंगोल केली, अजून इकडे आंघोळ नाही केली, इकडे पण आंघोळ नाही केली, काही काही नाही केली. के- केलं तुम्ही आंघोळ? <laughs> नाही केली. हे तुला वाटतं बाबा हे आंघोळ केले? हा नाही ना. <laughs> आणि तू रे इकडे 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 सांग ना मला, नाही केली आंघोळ? के- के- केली का आंघोळ? आंघोळ केली का?
काय
इथे आंघोळ नाही केली तरी पण आंघोळ केली बोलतात. हे तुम्ही केलं?
आता करणार तू तू ब्लॉग बनवतोय ना म्हणून.
नाही. केली का? हा, इकडे नाही केली.
आज काही लोक काला हागणार होता,
कशाला? जा ना, चांगले गण गणपती जा, जा आंघोळ करता. केस नको करू, केस नको करू.
झाली.
नाही केली.
असं करू नको, डोकरा आहे तुला पण मारेल. कोण डोकं? यो डोकरा माझ्यावर म्हणतो तो त्याच्यासारखी तुला पण टोपी.
जा जा. सो चला, तयारी चालू आहे जेवणाची बिवणाची सर्व.
काल्याने हागणार होता. आमचं काले.
तुम्ही बघू शकता काका तयारी करत आहेत जेवणाची. इथं चालू आहे. अरे बापरे, उठला.
तर इकडे तयारी चालू आहे, बघू शकता.
चुलोरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडी मुकुट शोभतो बरा रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
गाईज, तर आता झालेलं आहे जेवण वगैरे आणि इकडे तुम्ही बघू शकता पाठीमागे जेवण चालू आहे आणि फोटोशूट पण चालू आहे. तर चला पुढे तुम्हाला दाखवत आहे. फोटोशूट पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. इकडे जेवण चालू आहे. त्या साईडला जेवायला आले, तुम्ही बघू शकता इकडे बसलेले आहेत
ए मानव थंड पण
आणि इकडे पण बसलेले आहेत सर्व.
सर्व भोईर परिवार आहे.
कसं लागतं जेवण? हा,
जेवण एक कम आहे पण ते थोडे कमी आहे कशाची तरी.
काय कमी?
हा गणपतीचा सॉरी.
उपास आहे आज.
मानव ना.
हो यस. शी चिंगीला द्या मटन, हर्षूला द्या बकरा,
काही पाहिजे का वेगळा? शी यार,
उपास म्हणा मी मटण मच्छी सोडली.
स्वप्नाला द्या कोंबडा.
तुम्हाला काय पाहिजे का अजून? घ्या ना. काही ए तुम्हाला काय लागेल?
ये दे ना,
गुलाबजामुन नाही भेटला? हे येऊ दे.
ए चाप दे ना, ना ते चाप वाटाण्यांचे चाप दे.
हम्म.
हा पुरं साप शिंगानो मी मागम पडते.
सो चला आता जेवण करून घेतो. मला पण नाही आला गुलाबजामुन.
वहिनीला दे ना वाढ.
शिंगा शिंगा शंभर रुपये पाव झालता माहिती का?
वहिनी पण आले.
आली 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 दाखव आपल्याला.
या साईडला तुम्ही बघू शकता कॅटरेस वाले बोलवले आहेत.
वाढणार आहे साडेतीनशे चारशे रुपये एक तास वाढणार आहे.
<laughs> ते एक तास मागात पडतील. नको नको, कॅन्सल.
नाही त्याला उद्याच्या मॅचिंग मॅचिंग साड्या घेतल्या.
उद्या ओ my God.
हा मग उद्या हम्म फेशियल.
मग तुम्हाला काय हे लेडीजला पोरीला मॅक्स आहेत.
ए नको ना, बस ना. चला. हा श्याम कृष्णदा श्रीधम माधवम गोपिका वल्लभम हरे राम. सो या साईडला शेंगा पण झाली आहेत, तुम्ही बघू शकता. गरम गरम वालाच्या आणि तुरीच्या शेंगा आहेत. गरम वाफ बघा. आणि जेवायला पण झालेलं आहे, जेवायला चालू आहे सध्या तिकडे.
हे बाय नाच ना. इकडे या साईडला बघू शकता. ए कोणच्या माराल अरे हो, या साईडला तुम्ही बघू शकता. ए दिवस सुपली दे ना.
पहिले तू पहिले
हे दिबा दिबा दिबा, हे झाडू दे. साईडला बघू शकता रेडी टू पोझिशन मध्ये टोपा आणले.
हा वजन जाऊ दे ना, ए.
जा जा
ए, तो मागे जा.
मागे जा.
काढू नको ना. काढू नको, असं जाऊन दे, असं जाऊन दे, असं जाऊन दे. हा, मग असं ठेव.
चला चल चल चल.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली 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 सुपली उडाली, कलम खांद्या.
खाली बसले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे पत्ती खेळण्यासाठी. आणि इकडे इकडे बघू शकता शिंगा शिंगा खात आहे पब्लिक. हो हो, आणि विघ्नेश पण टेम्पो जातो वेळेस. आणि इकडे बघू शकता दोन दोन टाइम जेवतात, दोन नाही तिसरा टाइम. कसं आम्हाला परवडायची,
हे दिसले तरी ना हल्दी लग्नाचा मेसेज करू नका प्लीज.
कसं कसं परवडेल आम्हाला गणपती आहे?
म्हणजे जास्त करून तिजोरी पाचवी हे तर बिलकुल नका. याने साईडला देऊन आपल्याला टांगा पलटी करतील.
अजून काही पाहिजे का? इकडे बघ किती राहिले रास.
नको नाही ओंकार.
हा बोला
या ना.
शेंगा भजन
नाही ना, चिखलांची आईस्क्रीम दे, चिखलांची.
नॅचरलची आईस्क्रीम येते. ए नॅचरलची आईस्क्रीम येते. हा बस फोटो म्हणा ये थांब म्हणा म्हणते. तिच्या वाजल्यात अडीच आणि इकडे तुम्ही बघू शकता इकडे चालले आहेत रमी. आणि या साईडला पण ज्येष्ठ वरिष्ठ मेंबर्स बसलेले आहेत. आम्ही बाद झालेलो आहे अशा प्रकारे.
लवकर कर.
हे मधले दोन, त्यातला पहिला मी बाद झालेला आहे.
दिसतोय ना, दाखव ना.
इकडं हो मागे.
या साईडला तुम्ही बघू शकता सगळे झोपले.
आई बाबूजी मस्त बसले.
इकडे तुम्ही बघू शकता माहीत झाले. ए ए याला पाणी पाणी दे टाली. उठला माहीत उठला, नाही तर टालीम पाणी द्यायचं होत. तीन मानकरी झोपले आहेत, अजून तिकडे पण झोपलेले आहेत. ए ए ए पाणी द्यायची वेळ झाली आहे.
दिले आरती दिले जे आरती दिले.
अंडा ना
भाऊ येते काय?
दे ना पाणी, पाणी दे ना पहिले तुझं पाय हात याचा घे टाली घे, आंब्याची टाली घे.
येते गणपती. ओके, आठ वाजेपर्यंत.
कधी? पाच वाजता.
घोरत होता नाला घोरता बोलता मोबाईल बघतो तू.
यो यो बोलायला लागला ना.
हे झाला अपडेट.
आता मग मागू खाल.
घरात आला ना?
वायफाय याने ना माझ्या मनावी करायचं.
का रे?
तयारी चालू आहे बाप्पाला विसर्जन करण्याची, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी दोन पोरांचा मानकरी हो. डझन बे हा नाही आहे काय? सो सगळे रेडी आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. डायरेक्ट नाईट आउटला घेतला ब्लॉग चालू करायला, कधीपासून काम करत होतो म्हणजे पाहुणे वगैरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती चालले गावाला. हो सारे पब्लिक तुम्ही बघू शकता, दोन जिल्हे होतील. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. चलो सगळे आता निघलेले आहेत, टेम्पो पण रेडी आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया
जा अंजा त्यांच्या त्यांच्या अंजा त्यांच्या अंजा तिथे इथे अंजा अंजा लवकर. हे थांब जरा.
मोरया. एकच साईड पडलं.
जा जा इथे लाव लाव वापसला दोन आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आलेल्या तल्यावर तुम्ही बघू शकता. हा थांब ना थोडा वेळ, काही नको करूस. ओ गणपती राजा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
कंठी झळके माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान कामना. जय देव जय देव रत्न पादा तुझ गौरी चंदा.
ए बाला, ए अरे बाजू ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ओय ओमकार दा.
गणपती बाप्पा.